ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजपासून चार दिवसांच्या परदेश दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्यादरम्यान ते फ्रान्स आणि अमेरिकेला भेट देणार आहेत. मोदींचे दोन्ही देशांचे हे दौरे सध्या का महत्वाचे मानले जात आहेत, याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
चीनच्या डीपसीक या ए आय प्रोडक्टचा सध्या जगभरात बोलबाला आहे. डीपसीकच्या माध्यमातून जगभरातल्या वापरकर्त्यांना अगदी कमी खर्चात ए आय तंत्रज्ञान उपलब्ध करून देत चीननं अमेरिकेची ए आय क्षेत्रातली मक्तेदारी मोडीत काढण्याचा जणू चंगच बांधलाय. अशातच फ्रान्समध्ये ए I action summit या नावानं जगभरातल्या माहिती तंत्रज्ञांचा मेळा भरतोय आणि या ए आय परिषदेच्या अध्यक्षस्थानी आहेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आजपासून बारा फेब्रुवारीपर्यंत मोदी फ्रान्समध्ये असतील. यावेळी फ्रान्सचे पंतप्रधान इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासोबतही त्यांची चर्चा होणार आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासोबत अनेक मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांच्या सीईओच्या उपस्थितीत डिनर सुद्धा आयोजित करण्यात आलाय. या वर्षाच्या अखेरीस भारतही स्वतःचं ए I product launch करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी भारताच्या या वर्षीच्या अर्थसंकल्पात मोठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मोदींचा हा फ्रान्स दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे तो फ्रान्स दौऱ्यानंतर होणारा मोदींचा अमेरिका दौरा. बारा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यादरम्यान ते अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचीही भेट घेणार आहेत. राष्ट्राध्यक्षपदाच्या आपल्या दुसऱ्या कार्यकाळात ट्रम्प यांचे काही कठोर निर्णय भारताची डोकेदुखी वाढवत आहेत. ट्रम्प यांनी सत्तेत येताच अमेरिकेत बेकायदेशीरपणे घुसखोरी करत वास्तव्य करणाऱ्या भारतीयांना मायदेशी परत पाठवण्याचा धडाका सुरू केलाय. U S immigration act customs एन्फोर्समेंटनं सुमारे अठरा हजार बेकायदा वास्तव्यास असलेल्या भारतीय नागरिकांची पहिली यादी तयार केली आहे. मेक्सिको आणि अल सॅल्वाडोर नंतर अमेरिकेत अनधिकृत स्थलांतरांची लोकसंख्या असणारा भारत हा तिसरा देश आहे. गेल्याच आठवड्यात अमेरिकेत बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या एकशे चार भारतीयांना परत पाठवल्यानंतर मोदी आणि ट्रम्प यांची ही पहिलीच भेट आहे. या भेटीदरम्यान व्यापार आणि संरक्षण सहयोगावर चर्चा होणं अपेक्षित आहे. याशिवाय भारतानं अमेरिकेकडून संरक्षण साहित्य खरेदी करावी अशी अमेरिकेची इच्छा आहे. त्याबाबतही या दोघांमध्ये चर्चा होणं अपेक्षित असून परकीय गुंतवणूक तसंच इंडो पॅसिफिक क्षेत्र आणि इराणमधील चाबहार बंदराच्या मुद्द्यावरही चर्चेची शक्यता आहे. मोदी आणि ट्रम्प यांच्या यापूर्वी सात वेळा विविध व्यासपीठांवर भेटी झाल्यात.
मोदींनी ट्रम्प यांचा अमेरिकेत जाऊन प्रचार करणं किंवा ट्रम्प यांनी भारतात येऊन मोदींचं कौतुक करणं, अशा घडामोडींमधून दोघांचे मैत्रीपूर्ण संबंध अधोरेखित झालेत. पण या मैत्रीतून भारताला काय मिळणार हे महत्त्वाचं आहे. त्यातही आयातीवर टेरिफ वाढवण्याच्या निर्णयामुळे अमेरिका आणि चीनच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झालेला असताना अमेरिकेकडून भारताच्या पदरात काय पडणार हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.